रील्ससाठी थेट रुलावर झोपली, तेवढ्यात भरधाव वेगानं ट्रेन आली आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा धक्काच बसेल. रील्ससाठी लोक काय करतील याचा आपण अंदाज लावू शकत नाही. तर या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते पाहून तुमचा सुद्धा संताप वाढेल. तर मित्रांनो, ही संपूर्ण व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आजकाल सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळेच चर्चेत असतात. कधी कॉमेडी तर कधी डान्स व्हिडिओ, तसंच इन्फॉर्मेटिव्ह व बरेच काही स्क्राफ्ट देखील असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला भेटतात. व्हिडिओ पाहून अनेकदा कधी कधी स्क्रोल करतो, परंतु काही धक्कादायक व्हिडिओ कायम लक्षात राहतात आणि आपण अनेक वेळा असे स्टंट्सबाजी करणारे व्हिडिओ किंवा सिनेमातील असणाऱ्या अनेक प्रकारच्या गोष्टी तर काही प्रसिद्धीसाठी सोशल मीडियावर काहीही करत असतात आणि लाईकसाठी स्वतःचा जीवसुद्धा घालवतात आणि स्टंट करतात. हे हे स्टंट पाहून अनेकदा आपल्या अंगावर काटा येतो. या स्टंटबाजीमध्ये अनेकदा त्यांचा जीव देखील जातो. परंतु सध्या असाच एक जीवघेणा तरुणीने स्टंट केला आहे आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नेमकं या तरुणीने केलं काय? सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या तरुणीचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील कपाळावर हात माराल. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एक तरुणी अक्षरशः रेल्वे रुळावर झोपली आहे. हातात फोन घेऊन ती रुळावर व्हिडिओ काढण्यासाठी स्टंट करताना दिसते. पटरीच्या मधोमध झोपून ही हा व्हिडिओ काढताना दिसते आहे. तेवढ्यात एक भरधाव वेगाने ट्रेन येते आणि हा ट्रेनचा संपूर्ण व्हिडिओ ती रेकॉर्ड करते. दरम्यान तरुणीने हा स्टंट नेमका कुठे केला हे अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र या तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती Rupali Gaikwad six zero nine या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून हिच्या डेअरिंगला किती मार्क्स देणार असं कॅप्शन देण्यात आलं आहे. व्हिडिओ व्हायरल होतानाच सात लाखापेक्षा जास्त व्ह्यू आले आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून अनेकांनी यावरती संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं आहे, फोन ठेवून ती बाजूला गेली असणार, तर दुसऱ्याने निव्वळ मूर्खपणा आहे अशी कमेंट केले. तर एक जण कमेंट करत म्हणाला आहे, थोड्या दिवसांनी तिला तुरुंगवाससुद्धा होईल आणि कलमसुद्धा लागेल. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.